दादू, ए दादू, नाना बाबाकडे जायचं, उठायचं ना? ए बाळा, नाना बाबाकडे जायचं, चल. संडे ना, मंडे मंडे ट्यूजडे. हो, निघायचं ना आपल्याला.
नको खाऊ दातूचं.
हां.
दातूचं केक नको खाऊ का?
काय?
दातूचं केक नको खाऊ का?
हा, नाही खायचं हां घरी गेल्यावर. ओके.
बट कधी खायचं मग ते दातूचं केक?
दिदू, तुझ केक थोडा मोठा झाल्यावर खा. हां, ओके.
मग पोट नाही तुका थोडं मोठं झालं.
नाही दुखायचं ना मग. चालायचं?
माझी अगदी लवकर झोप झाली का?
हो हो. उठा मग, चला नानाबाबाला भेटायला जायचं.
अजून?
अजून कोणाला भेटायचं?
कोणाला?
तू सांग.
नाही.
हो.
हो.
ठीक आहे, चला मग उठा.
काही नाही जायचं कोणा आजीकडं?
हो हो, कारने जायचं.
ओके.
Good morning.
Good morning. नवरा कसं करायचं? असं करायचं.
हा.
दोन्ही असं करायचं.
ओके.
आणि डोळा पण असं करायचं.
ठीक आहे, चलो.
विटा बघ, हे पाय कसे बनवते ते विटा.
तो बघ.
एक गोदावरीचा पूल आहे.
गोदावरी, गोदावरी.
हे बघा समोर बघा कसली रिस्क आहे आता ही. आई शपथ, डायरेक्ट कठड गायब झाले. पण याच पूलने जावं, याला ऑप्शनल बनवलं नाही की यांनी अजून काही विषय याचा वाला हे.
नाही ना, हे केटीवेर आहे. आता पुरणगावमध्ये बनतोय.
हा हा, राईट राईट.
हे गावासाठी केटीवेर आहे, पाणी अडवून.
हो, डायरेक्ट गंगा में मोबाईल.
ए निशांक, इकडे बघ तू.
इकडं पण पाणी, इकडं पण पाणी, इकडं पण पाणी, खूप सारखं इकडं पाणी.
होतं दादा तिथं
खूप होतं.
खूप होत.
हो, खूप होतं, खूप सारं होतं.
सांग बरं किती होतं पाणी? इशांक, लय आवडते तुला हे पिल्लू.
काय गया काय काय नाही गया तो बुक्की दिन.